ते गाव विकून टाकतील, ते रेशनही विकून टाकत आहेत. त्यांना ते जे करायचे असेल ते करू द्या, बटन मात्र कमळचे दाबा. मंत्री गिरीश महाजन. जीवनभाऊंनी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आणून शहराच्या विकासाचा हे विकासाचा प्रश्न सोडवला होता. अडुसष्ट कोटींची पाणी योजना, शहाऐंशी कोटींचे भुयारी गटार योजना मी स्वतः अजितदादांसोबत बैठक घेऊन योजना चोपडा शहरासाठी जीवनभाऊंनी आणली होती. माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्त भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ साधना नितीन चौधरी आणि सर्व अधिकृत नगरसेवक उमेदवार यांच्या प्रचारार्थ आयोजित महासंकल्प सभेत उपस्थितांना संबोधित केले. चोपडा शहराच्या विकासासाठी निधी कुठेही कमी पडू देणार नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच मंचावरून संवाद साधताना आपल्या राजकीय कारकिर्दीचा अनुभव कथन करत त्यांनी विविध पैलू उलगडून सांगत दिलखुलास संवाद साधला. युतीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक समजून एकदिलाने काम करावे व प्रत्येक उमेदवाराचा विजय निश्चित करावा असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अरुणभाई गुजराती, भाजपा प्रवक्ते advocate Aniket Nikam, Jeevan Chaudhari, Chopra people bank chairman Chandrahas Gujarati, Chandrashekhar Patil, Shantaram Patil, Atmaram Mhadke, Sau Indratai Patil, Linima Patil यांच्यासह इतरही आत्माराम म्हडके, भाजप जळगाव पूर्व सरचिटणीस राकेश पाटील, तालुकाध्यक्ष नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ साधना नितीन चौधरी तसेच इतर उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते, युतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह स्थानिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या प्रसंगी मंचावरील मान्यवरांनी चोपडा नगरपालिकेत भाजपा राष्ट्रवादी युतीचा विजय निश्चित आहे असं सांगत मंचावरून सभेदरम्यान मतदारांना महायुतीला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी आपली सत्ता आली तर चोपडा शहराचा चेहरा मोहरा बदलला बदललेला दिसेल व भाजपने आल दिलेल्या उमेदवार व सर्व सुशिक्षित व अभ्यासू व्यक्तिमत्वाचा असलेले उमेदवार दिले आहेत. त्यात वकील, डॉक्टर, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे उमेदवार दिले आहेत. त्यात वकील, डॉक्टर, सामाजिक कार्यात नेहमी सहभागात असणारे व अहोरात्र मदत करणारे उमेदवार तुमच्यासमोर आहेत. त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन करण्यात आले. ज्या देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे त्यामुळे लाडकी बहीण सक्षम बनत आहे व महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण दिल्याने महिला मोठ्या प्रमाणात व्यावसायिक स्वतःच्या पायावर उभं राहून लखपती दिदी बनत आहेत. चोपडा शहराचा वचननामा जाहीर करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
तर या योजनेमध्ये घनकचरा व्यवस्थापन होतं की आपल्या चोपड्याचा रोजचा जो ओला सुका कचरा आहे त्याचं व्यवस्थापन करून आपल्या रामपुऱ्यातील अ, अ, घन कचरा संकल्पन प्रकल्पामध्ये आपण तो तिथे व्यवस्थापन त्याचं केलंय. परत आपल्या मुस्लिम बांधवांसाठी आपण उत्तम असा कम्युनिटी हॉल बांधलेला आहे. आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये नसेल असं फाईव्ह स्टार फिश मार्केट पण आपण बांधलेलं आहे. तसेच महाराष्ट्रातली नंबर एकची स्मशानभूमी आज आपल्या चोपड्यात आहे आणि आपल्या चौकांचं सुशोभीकरण पण आपण केलेलं आहे. आणि मेन असं की त्या चौकांमध्ये आपल्या चोपड्याच्या जनतेला प्रदर्शित करणारं अशा मूर्त्या आपण तिथे उभारून ठेवलेल्या आहेत की जे आपल्या चोपड्याचं प्रतिनिधित्व करतंय. तर ह्या सगळ्या विकास कामांचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. आदरणीय आपले केंद्रामध्ये आपले नरेंद्र मोदीजी आहेत, राज्यात आपले देवाभाऊ आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपलं बीजेपीचं सरकार चोपड्यात येऊन आपण ट्रिपल इंजिनचं सरकार बनवणार आहे. विकासाची गती अजून वेगाने वाढवणार आहे. भुसावळच्या भाषणात जसं देवाभाऊंनी सांगितलं.
दिवाण भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं काम आपल्या समोर आहे, कशा पद्धतीने ते काम करतायत, शहराचा विकास करतायत. हे इकडे काही दोन नंबरांचं काम आहे का नगराध्यक्ष होणं? त्यांचं काम आहे? त्यांचं काम नाही आहे. त्यांना गाव विकून टाकतील. आता राशन विकताय तर गाव विकून टाकतील. आणि त्यामुळे काय त्यांना काय द्यायचं, घ्यायचं, काय करायचं घेऊ द्या, देऊ द्या, घेऊन टाका. पण बटन मात्र कमळाच्या फुलाचं दाबा, घड्याळाचं दाबा. आपली युती या ठिकाणी आहे. अनेक लोक आले. आता मला तर मी कॉलेज सोडल्यापासून निवडून येतोय, कॉलेज सोडल्यापासून लगेच.